कळवण इथं आज सकल आदिवासी समाजाच्या वतीनं दुसऱ्या दिवशीही बेमुदत रास्ता रोको. कळवण इथं सकल आदिवासी समाजाच्या वतीनं राज्यातील अनुसूचित जमाती पेसा क्षेत्रातील 17 संवर्गाची भरती संदर्भात दुसऱ्या दिवशी बेमुदत उपोषण सुरू. 11 वाजल्यापासून वाहतूक ठप्प. यावेळी आमदार नितीन पवार यांच्या विरोधात आंदोलनकर्त्यांनी केल्या घोषणा. कळवण तालुका ठप्प, वाहतूक ठप्प झाली आहे. प्रवाशांना खोळंबा होत असल्याने त्रस्त झाले. विविध मागण्या अशा की पेसा क्षेत्रात वन जमीन कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करा, राज्यातील 13 जिल्ह्यात पेसाची प्रभावी अंमलबजावणी करा, 17 संवर्ग पेसा क्षेत्रात भरती करा, अशा मागण्यांसाठी आंदोलन छेडण्यात आलंय. माजी आमदार जीवा पांडू गावित यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात सकल आदिवासी समाज एकत्रित झाला. माजी जिल्हा परिषद सदस्य जयश्री पवार यांची आंदोलनस्थळी धावती भेट.
म्हणतोय ताई, तुम्ही खोटं बोलता. आम्ही काय म्हणतोय, आतापर्यंत मिटिंगी झाल्यात. हे बघा, आतापर्यंत मिटिंगी झाल्यात.
आमचं तेच म्हणणं आहे, यायला पाहिजे होतं.
बोल, बोल, बोल,
बोल ना, बोल ना. बोल ना बाळा.
ताई, आपले 26 आमदार, 26 आमदारांनी जर ठरवलं तर सरकारही पाडू शकतं आणि सरकार उभंही करू शकतं. तुम्ही का नाही मग तिथं हे लक्ष घालवते? जर तुम्ही ऐका, ऐका, ताई, ऐकून घ्या पहिले. तुम्ही म्हणतायत की मुख्यमंत्र्यांपर्यंत, आम्ही तुम्हाला प्रतिनिधी म्हणूनच आम्ही निवडून देतोय ना, तुम्ही तिथं बोलायला पाहिजे. ठीक आहे, तुमचं नाही ऐकत आहे सरकार, तुम्ही घ्या ना, घ्या तिथं.
गाडी बघा, त्या गाड्या बघा. गाड्या जाऊ दे, मोटरसायकल गेली. बाई,
गाड्या काढून घ्या.
पाडायचंही काम आमच्या हातात असतं.
ॲम्ब्युलन्स जाऊ द्या.
ॲम्ब्युलन्स जाऊ दे.
माझंही तेच म्हणणं आहे ना, हे बघ, मी तुम्हाला पाठिंबा द्यायलाच या ठिकाणी आले.
2 महिने 2 महिने उरले, 2 महिन्यात आचारसंहिता लागणार आहे. कुठं निकाल लागणार आहे लगेच मग? तुम्ही
मॅडम, पण आमदार साहेब यायला पाहिजे होते बरं का.
नाही निकाल लागत आहे, तुम्ही
नाही, तुम्ही आले होते, पण आमदार साहेब यायला पाहिजे होते.
26 जणांनी द्या ना राजीनामे, का नाही देऊ शकत तुम्ही?
बाबा, नंतर मतदारसंघातल्या कामांसाठीच आमदार साहेब तिकडे आहे, तुमचा पण विषय घेतले.
पण यायला पाहिजे होते.
तारखेपासून आज आली.
आदिवासी समाज आहे इथं, यायला पाहिजे होते.
पण भेट दिली की नाही? पहिले, सगळ्यात पहिले पाठिंबा कळवण तालुक्याच्या आमदारांनी
बसा रे, बाकीचे बसा, बसा, बाकीचे बसा, खाली बसा, बसा, सब बसा खाली.
आमदार साहेब यायलाच पाहिजे होते.
सगळे येऊन गेले, सगळे झालं. त्यांनी अल्टिमेट दिले की 21 तारखेपर्यंत आपण याच्यावर काय
हो, हे पहा, हे बघ.
आमदार साहेब यायलाच पाहिजे होते.
प्रशासन जर आपल्या आमदारांचं ऐकून घेत नसेल, किंवा प्रशासन जर या गोष्टीची दखलच घेत नसेल, तर मग
अशातला भाग नाही. पण वणीला आहे, दिंडोरीला आहे, पेठला आहे, सुरगाण्यात आहे, त्र्यंबकेश्वरला आहे, इगतपुरीला आहे, चांदवडला आहे. हे एका ठिकाणचं उठलं म्हणजे सगळीकडचं बंद होईल असं नाही.
मी तुमचा फक्त गैरसमज दूर याच्यासाठी करते की सगळ्यात पहिले पाठिंबा हा कळवणच्या आमदारांनी दिला, नाशिकला दिला तो पण, आणि हा फोटो या ठिकाणी त्याचा सबूत आहे. मी तुम्हाला कोणालाही टाकू शकते. हे जे काही आहेत ना, आत्ता बऱ्याच जणांनी पाठिंबा दिला, समाज एकत्र आला, चांगली गोष्ट आहे, सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. माझी पण तीच आहे का, आपण सगळे एकत्र आलो तरच समाजाला न्याय देईल. तर बाबा हे बघा, सगळ्यात पहिले फोटो नाशिकचा आहे, बघून घेतो.
त्याच्यामुळे तुम्ही आमदार साहेबांच्या बद्दल गैरसमज तालुक्यामध्ये पसरू नका, माझी कृपया विनंती आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की आता साहेबांनी याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, मिटिंगा घेतल्या आणि आता काल शेवटी एक पत्र असं दिलेलं आहे की सगळ्या पेसा भरतीवाले जे आहेत तालुक्यातले किंवा आपले जे आदिवासी तालुके आहेत तिथले प्रमुख लोक घेऊन जायचे आणि त्या ठिकाणी तुमचं म्हणणं पहिल्यांदा ऐकून घेते आणि मग त्याच्यातून ते आपल्याला मार्ग लगेच काढतील. आपल्याला हे बघ, तुम्हाला बोलवणार म्हणजे मार्ग काढायला बोलवणार.
चार पाच वेळा
नाही ना मॅडम, मॅडम पण यायला पाहिजे होतं ना इथं.
अजून काही त्याच्यावर निर्णय 21 तारखेचा अल्टिमेट दिलेला आहे.
तुला मी माहितीसाठी सांगते.